नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज आहे शनिवार, म्हणजेच आपला वीकेंडचा वार. तर ऑफकोर्स आपला वीकेंडचा वार आजचा नेहमीप्रमाणे असणार आहे वन अँड ओनली झमुरे बजाव ताली. सर्वात पहिले तर तुम्हाला काहीतरी दाखवते मंडळी, जे आपला फुल म्हणजे जी मी तुम्हाला इन्फॉर्मेशन दिली होती ना, कोणीतरी आलंय, ती एकदम खरी होती. हे बघा, उगाच नाही तो म्हणत की जे लोक व्हिडिओमध्ये येतात त्यांनाच मी दाखवणार, ज्यांना नाही यायचं त्यांना नाही दाखवणार. अरे नको दाखवू, आम्ही काय इथे मरत नाही काय बघायला त्यांना. तू कोणालाच नाही दाखवलंस ना तरी चालेल, तुझे तो व्हिडिओ आहे ना ते बंदच केलंस ना तरी चालेल. पण मंडळी तुम्ही बघितलं ना की किती खोटेपणा, किती खोटेपणा, एवढंसं लहान मुलाला पण मॅनेज केलं या लोकांनी. आता कुठेतरी असं इकडे तिकडे पळताना ना दिसलं नाही, चला ते कट केलं, पण आवाज वगैरे येतो ते पण यांनी मॅनेज केलं. म्हणजे हे किती नेक्स्ट लेवलचे शातीर आहेत बघा तुम्ही. आणि म्हणे आपली माणसं आपली माणसं, ते मागे एवढ्या अशा भरभरून थाळ्या जात होत्या ना, आणि एकदम असं उतू चाललेलं प्रेम की आम्ही हे देतो कॉम्प्लिमेंटरी, ते देतो कॉम्प्लिमेंटरी, आपली माणसं आहे, आपली माणसं आहे, ती हीच होती आपली माणसं आणि हीच त्यांची आपली माणसं. समजलं ना? तुम्हाला किती पण बोलले ना आपली माणसं आपली माणसं, तरी तुम्हाला देणार ते बाबाजीचा थुल्लू. त्या थाळ्या मोजत असतो कॅमेऱ्यावरती. आम्हाला काय करायचे, तुझ्या 7 थाळ्या गेल्या की 8 थाळ्या गेल्या, एकदा सांगितलंस ना बस झालं. स्वतःच्या रेकॉर्डसाठी करतो ना, मग ते एडिटिंगच्या वेळेला डिलीट करायचं. म्हणे आम्ही ना आजकाल भुबुनांना बाहेर बसवतो, इथे जेवायला बसवतो ना लोकांना, समजतंय तुझी अक्कल कुठून येते ते. आला मोठा शाणा. खाजल खाजल झमुरी, भंगारची गाडी आली आहे, काय द्यायचं? हो न्यायचं ना. हा पत्रास काय कितीला घेतो विचार. भंगारवाला या घर का पत्रा निकाल, भंगारवाला या घर का भंगार निकाल. हे काय द्यायचं म्हणून काय विचारतो, अख्खच्या अख्खं तर भंगार आहे ते. साफसफाईच्या नावावर धब्बा आहे काय तर. कधी पण साफसफाई म्हणजे वरचं थोडं चकचकीत आहे तर तेच दाखवतो आणि तिकडचंच परत परत पुसून दाखवतो. आरसे पुसले, वॉशरूम आणि हे ते, आणि खाली काय केलंयस ते कवाडा ते बघ जरा. दाखवत होता ते चेअर आणि ते बेड हलवत होता, तेव्हा बघितलं आम्ही काय करून ठेवलं आहे तिथे. ते प्लॅस्टिक आणि ते कसलं ते फर्निचरचं सगळं कवर काढलं आहे, त्याचे ते कवर्स तिकडेच पडले आहेत, बाटल्या पडल्या आहेत, पाईप्स पडले आहेत, काय ते काय शी. आणि बोलतो गरज पडली तर मी इकडे ना झाडाखाली जेवायला पण देणार गेस्टना. आमचे गेस्ट ना स्ट्रॉंग आहे, आज आले ते स्ट्रॉंग म्हणजे ना खाण्यामध्ये एकदम स्ट्रॉंग आहे. असे गेस्ट आले ना की आम्हाला ना खूप त्रास होतो, आमची खूप गडबड होते, पण आम्हाला आवडतं. अरे कहना क्या चाहते हो, आवडतं तर मग तुला गडबड कशी काय होते? तुला गडबड करायला आवडते का? मग योग्य ठिकाणी गडबड कर, उगाचच नको तिकडे काहीतरी गडबड करून आहे ना तुला लेण्याचे देणे पडतील बघ. अरे गडबड हो गई, अरे छुट्टी हो गई, असंच झालं पाहिजे या झमुऱ्याचं. हावरेट सारखा नुसता हे पण करणार ते पण करणार, सगळ्या दगडांवर पाय ठेवायला चाललंय, एक ना धड बाराबर चिंध्या. येत आहेत का, येत आहेत का कोण गेस्ट येत आहेत का? का नुसतं खायलाच येत आहेत? आता ते खायला ओपन केल्यावरती मला माहिती आहे आता काय कोण असंच येणार नाही, राहायला येणार नाही. पहिले राहायचं कंपल्शन होतं तर लोकं खाण्यासाठी राहायला यायचे, पण आता खाणं ओपन झाल्यावरती लोकांना गरज नाही आहे. पण त्या दिवशीची बिर्याणी बघून आहे ना मला असं वाटतं ते खाण्याचं पण लवकरच टाळं लागणार आहे. भाई तू त्या शेफिनला ना घेत जाऊ नकोस किचनमध्ये, तिला आता काही त्या जेवणाचा ना तिचा काही संबंध नाही आहे, तिचं कन्व्हर्शन झालं आहे, माहिती आहे ना? नाही माहिती? टॉकिंग टॉम बनली आहे ती. मग आता ती टॉकिंग टॉमच्या रोलमध्ये आहे. हाय हाय हां, तर ती आता काही शेफिन बिफिन नाही आहे. ती बिर्याणीची रेसिपी पण आहे ना ढापलेली रेसिपी आहे. तुम्ही मला ना पाहिजे तर सांगा, कॉमेंट करा, मी तुम्हाला लिंक देते कुठून ढापली आहे ती. आणि झमुरा आहे ना, ह्याला काही येत नाही हा, म्हणजे ह्याला तर काही येतच नाही, ह्याचा तर प्रदेशच नाही, पण शेफिनबाईंना पण काही स्वतःचं काही येत नाही, इकडून तिकडून ढापून काहीतरी गोष्टी करतात. नाहीतर अशी भयंकर बिर्याणी केली असती का शेफिनबाईंनी, स्वतःचं डोकं वापरलं असतं तर. हे कॉपी केलं ना की असंच होतं. लास्ट टाईम माहिती आहे ना, कुठलं तरी मटण बनवलं का काहीतरी बनवलं होतं, त्याच्यामध्ये ह्या गार्लिक जिंजर गार्लिक पेस्टच टाकायला विसरल्या आणि मग वरूनच कच्ची पेस्ट टाकली, तीसुद्धा ती विकतची प्रिझर्वेटिव्ह घातलेली ती पेस्ट टाकली, आणि ना त्याला काय उकळवलं ना काय, त्याचा रॉ स्मेल कसा जाणार, तसंच घाणेरडं वासवालं वासाडं मटण खायला दिलं असेल गेस्टला. आणि ह्या वेळेला तर कहरच केला, चिकनमध्ये मीठच नाही घातलं, वरून भुरभुरलं की झालं. अरे वरून भुरभुरलं ते काय ते चिकनला मीठ लागायला ते काय ग्रेव्ही होतं का? वरवर लागेल, वरचं जे ते काय फ्राय झालं असेल तर मसाला ते थोडं मीठ लागेल, पण आतमध्ये तर ते बेचव चिकन लागत असेल. ही असली टॉकिंग टॉम, हे असले शेफ. म्हणजे शेफचं मेन हेच असतं की मीठ, मीठ हे किचनमधलं सगळ्यात की इन्ग्रेडियंट आहे, म्हणजे मिठाशिवाय काहीच होत नाही. आणि हे मीठ घालायलाच विसरले, काय भयंकर माणसं आहेत ही. बिर्याणीमध्ये ना दही ना पुदिना ना कोथिंबीर काहीच नाही त्या बिर्याणीमध्ये, कसली ती फडफडीत बिर्याणी. अरे एवढी मेहनत घेण्यापेक्षा ना तुम्ही साधा नुसता असा पिवळा भात गेला असता ना हळद आणि मीठ घालून, आणि त्याच्यावरती ते फ्राईड चिकनचे पीस ठेवले असते ना तरी चाललं असतं. आणि स्वतः तर खायला केलं ते केलं, तुम्ही तर काय पण खा, तुम्हाला काय फरकच नाही पडत, तुम्हाला काय ना तुम्हाला चवीचं नाही आहे ना काय कसलं काय आहे, काय चिच्ची दिसलं की सुटायचं, मग ते काय पण असू दे, त्याला अख्खाच्या अख्खा पण फ्राय करून खाल, तुमचा काही भरोसा नाही. पण गेस्टना देताना तरी थोडा विचार करायचा, त्यांना पण ते तसलंच खायला घातलं. आणि तो जवळा अरे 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 शी, जवळा भाकरीचा उद्देश काय आहे? जेव्हा त्यांनी ऑर्डर केलं, I am damn sure त्यांच्या डोक्यामध्ये हेच पिक्चर असणार की सुका जवळा म्हणजे आपण नुसतं कांदा टोमॅटो किंवा कांदा आणि कोकम घालून परतलेला जवळा असणार आणि त्याच्याबरोबर भाकरी असणार. तुम्ही तर त्याचं पण थपथपीत बनवलं. ओ शेफिन बाई, उठा तिकडून. आसनावर नुसत्या बसलेल्या असतात आणि वर सांगतात मी इथे मम्मी अवेलेबल असते, इथेच बसलेली असते ती, तुम्ही या आमच्याकडे. अरे बाबा नको रे नको. आता आता ह्यांच्या घरात कामावर येणाऱ्या बायकांवर पण विश्वास उडत चाललाय. ह्यांच्याबरोबर राहून हे पण तसेच कामचुकार होत चालले. त्यांना पण माहिती नव्हतं जवळा कसा बनवायचा. ते नेहमीच जे एकच मसाला तयार करतात त्याच्यातच वेगवेगळे पदार्थ टाकतात. त्याच्यात कधी चिकन टाकतात, कधी मटण टाकतात, कधी कोलंबी टाकतात, कधी ते झमुऱ्याच्या भाषेतले तसऱ्यामुळे टाकतात. आता हद्द झाली हद्द. तुम्ही त्याच्यात काड टाकून दिले रे बाबा देवा. भगवान हे कहाँ रे तू. झमुरी बोलायचा एक चान्स सोडत नाही हा चॅप्टर. झमुरी कशी बोलते. झमुरा बोलला ना की आज टॉकिंग टॉम बऱ्याच दिवसांनी आमचे चीफ गेस्ट आले आहेत किचनमध्ये. तर झमुरी बोलते बऱ्याच दिवसांनी नाही, वर्षभरानंतर. कळलं ना, समजलं ना मंडळी, समजलं ना? झमुरा तर इतका बडबडत होता, इतका बडबडत होता, बाई माणूस ही गप रे गप गप, चुप चुप, एकदम चुप, शडप येडपटसारखा. हिने मिसळ टाकले ना, मिसळ मसाला तरी मिसळ बिर्याणी होणार. हे पाणी उरलं ना, या पाण्यामध्ये चहा पावडर टाकली ना तर चहा बनवून तुम्ही पिऊ शकता. काय बोलतो रे, काय बोलतो? देवाने तोंड दिलं म्हणून काय पण बडबडत बसायचं. गबस ना गबस. झमुरीला बिर्याणीच्या लेअरची पडली होती. बाबा ते चिकन खायला मिळालं पाहिजे बाबा, ते भात कमी असला तरी चालेल, चिकनचे 2 लेअर ठेवा. दोन लेअर नाही, मन तृप्त झाला. अगं बाई तुझं मन आहे की काय? हां, दिवस रात्र तुमच्या घरात नॉनव्हेज बनत असतं, चिकन मटण फिश काय सगळं तेच. आम्हाला बघून कंटाळा आला. तुम्ही पण काय स्वतःसाठी वेगळं बनवत नसाल, त्यातलंच काढून खात असाल, तरी पण तुमचं मन तृप्त होत नाही. काय माणसं आहे की कोण तुम्ही? मे गांग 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 हू गांग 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 गांग. आयशीने काय कौतुक काय केलं की म्हणजे पोराला ना खायला पण वेळ नसतो, कधी कधी झोपत पण नाही तो, असाच करत असतो कामं, तर आमच्यावर उपकार करतो तो, कामं करतो तर. हां, आम्ही सांगितलं आहे, मी पुन्हा एकदा सांगते काकू, नाही केलं तरी चालेल, ठीक आहे. त्याला काय 9 to 5 job करायचा ना तर मिळतो का बघा, गपचूप करायला सांगा. उगाचच नसते उद्योग करतो स्वतःच आणि नंतर आमच्यावर उपकार केल्यासारखं तुम्ही पण सांगता आणि तो पण. तुम्हाला माहिती आहे मी सकाळी खाल्लं होतं, मी त्याच्यानंतर खाल्लं नाही, आता इतके वाजले तरी मी खाल्लं नाही. त्या दिवशी पण 6 वाजता जेवायला बसला आणि बोलतो आता मी रात्री जेवणार नाही. मग त्याला आठवलं अरे च्या रात्री तर बिर्याणी आहे, असं कसं, ऐसा तो थोडी आता आहे, म्हणून मग मी रात्री पण जेवणार आहे, मी रात्री पण जेवणार आहे. अरे काय काय हां, मग तर 6 वाजता नव्हतं जेवायचं. काय झालं ते कुवाला ज्यूस संपला, कुवाला गेला जंगलात पळाला कुवाला तुझा. फ्रूट्स वगैरे खायचं तर तुला माहिती होतं की मला रात्री जेवायचं आहे आणि आता 6 वाजले, तर मग रात्रीच जेवायचं ना. कसलं डोमलाचं फिटनेस ट्रेनिंग करतो तू, ते सगळं काय बरोबर मॅनेज होऊ शकतं. हां, ते उगाचच इकडे तिकडे कॅमेरा लावतोस ना, त्याच्यात वेळ घालवतो. त्याच्यापेक्षा पटापट आटपायचं, जेवढं काम करायला गेलं ना तेवढंच काम करायचं, फालतूची कामं नाही करायची. गाडीत आधी नेऊन कॅमेरा ठेवायचा, मग काहीतरी घेऊन यायचं, मग परत तो कॅमेरा ठेवायचा काढून, नंतर परत घरी जायचं, मग घरी जाऊन पहिले परत त्या बाल्कनीमध्ये त्या झोपाळ्या झुल्याच्या जागी कॅमेरा ठेवायचा, मग गाडी घेऊन यायचं. आणि डबल टिबल उद्योग करतो ना, त्याच्यात तुझा वेळ जातो. चिबेस. तुम्हाला माहिती आहे का मंडळी, हाईट म्हणजे या माणसाची, हा फ्रीजमध्ये पण कॅमेरा ठेवतो. तुम्ही कधी बघितलं का, नोटीस केलं आहे का? नसेल ना तर नेक्स्ट टाईमपासून बघा नीट. आता माहिती नाही, नेक्स्ट टाईमपासून नको, पहिलेचे व्हिडिओ बघा त्याचे कधी. नको नको ते पण नका बघू, यायला उगाचच त्याला व्ह्यूज जायचे नको. माझ्यावर विश्वास आहे ना मंडळी, वास ठेवतो तो फ्रीजमध्ये पण कॅमेरा ठेवतो. इतका डांबीस आहे ना, इतका डांबीस आहे. ह्याला माहिती आहे त्या दिवशी कोणते येणार नव्हते हेल्पर्स, तर त्या दिवशी मुद्दाम आईस्क्रीम घेऊन आला आणि बोलतो परत तेच, तुम्ही ना कुठे गेलात तर असं काहीतरी आणत जा, 10 रुपयाचं तरी आपल्या आईसाठी नाहीतर बायकोसाठी. तर आम्हाला नको सांगूस रे, तू आत्ता झाले 4 दिवस आणायला लागला आणि आम्हाला हुशारी शिकवतोस. तर मला कळत नाही की तू आम्हाला उल्लू बनवतोयस की तुझ्या आईला उल्लू बनवतोयस. दुधाचे पदार्थ चालत नाही ना, हं? मग तुला काय 10 रुपयाचं आणायला तेच मिळतं का? का आम्हाला खोटं बोललाय की तिला दुधाचे पदार्थ चालत नाही, उगाचच काहीतरी सिंपती गेन करायला. आणि मागे आता ॲम्ब्युलन्स व्लॉग झाला ना, तेव्हा काहीतरी हुलाहुल दिली आपल्याला फेकमफाकी. आता परत येणार आहे वाटतं, on its way. Last time ती ताई आलेली तेव्हा त्या ताईला इकडंच सोडून ॲम्ब्युलन्समध्ये पळाले. नंतर मग तिला सांगितलं तुझं तू बघ बाई कसं यायचं आता परत. आता ती ताई परत आली आहे, म्हणजे आता काय मंडळी असं काय नाही झालं पाहिजे, म्हणजे असं काय माझी इच्छा नाही आहे, पण असं मला आठवलं, असं जुन्या गोष्टी आठवतात ना कधी कधी. झमुऱ्या सांग, खरं बोलतोस का आईला दुधाचे पदार्थ चालत नाहीत की आमच्याशी खोटं बोललोय? सांगा, विसरली नाही मी, लक्षात आहे माझ्या. आणि ह्याची बडी बडी बाते तर बघा, आणि आमची जर झाडं असते ना आंब्याची तर तुम्ही काय केलं असतं, मी तर असं वाटूनच टाकले असते, होय ना आम्ही? हाय ए चल चल चल, काय मोठे मी वाटले असते, हे केलं असतं ते केलं असतं, खयाली पुलाव. हं? असं तर बोलायला तर काय पण बोलतात लोकं, जे नसतं ना त्याचं असे बडी बडी बाते करतात. माझ्याकडे हे असतं तर मी हे केलं असतं, हे केलं असतं, ते केलं असतं, माझ्याकडे पैसे असते तर मी उडवले असते, असं बोलायला काय जातंय? जे आहे ते देऊन दाखव. एक गोष्ट फुकट देतो का? लास्ट टाइम ते गेस्टने 50 रुपये कमी कर सांगितलेले थाळीचे, ते जीवावर आलं तुझ्या.
आणि वाटणार होता मोठा. त्या दिवशी तर मोठ्या मोठ्या गोष्टी करत होता की मी तर या घरचा केअरटेकर आहे आणि मेन मालकीण तर शेफिनबाई आणि काजल आहे. मग आता आता शेफिनबाई स्टेपनी झाली का? घरमालक स्टेपनी झाले, रिझर्वेशनमध्ये स्टाफ आणलाय म्हणे. आणि काय ती मदत, हो ही मदत आहे ना. <laughs> मी माझी आई आहे ना, मला असं उल्लू बनवायला आणि कटवायला ना मी पहिलीत असताना माझ्याकडनं करून घ्यायची. मी आईला बोलायची ना, आई मला काहीतरी काम दे ना, आई मला काहीतरी काम दे ना, आई मला कंटाळा येतो आहे, आई मला बोर होतं आहे, मला बोर होतं आहे. मग आई मला म्हणायची बस ये ये मला चपातीचे गोळे करून दे. <laughs> काय काकू, काय रे बाबा तुमचं, शी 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 शी. मी कधीच सहन केलं नसता काकू, कधीच नाही. कलेजी करपलेली कलेजी, काकूंसारखंच काळीज असेल त्या कलेजीचं करपलं रे बाबा. चुरचुरतो चुरचुरतो काळीज माझं, चुरचुरतंय चुरचुरतंय. मी काय म्हणते झमुऱ्या, आता जो बिझनेस कसा करायचा ते पण आम्ही शिकवायचं का? असं जेव्हा आपण एक मोठा बिझनेस रन करतो ना, स्पेशली असा स्टे, म्हणजे एक चांगला स्टे, तुझा खटारा आहे ते वेगळी गोष्ट आहे, पण ठीक आहे तू पण इम्प्रूव्ह करते ना तू आता. तू कसं आता म्युझिक वगैरे दरवेळेला नवीन नवीन काढ ना, तुला ऑडिओ लायब्ररी असते तिथून म्युझिक घ्यायचं वगैरे. हां, आता कसं करतोयस तसं तू आता इम्प्रूव्हमेंटला स्कोप आहे ना, म्हणून तुला सांगते की जेव्हा आपण असा बिझनेस करतो ना तेव्हा असे वेंडर्स आपले फिक्स ठेवायचे. मग आहे ना असं वार आहे नाही आहे असली लफडी होत नाही, ठीक आहे. आपला एक वेंडर फिक्स असतो चिकनचा मटनचा, तो आपल्याला कुठल्याही वारी प्रोव्हाइड करणार, लागेल तेव्हा प्रोव्हाइड करणार. त्यांच्याबरोबर कॉन्ट्रॅक्ट करायचं. त्यानंतर साठवणीचं जरा सुकी मच्छी करून आणून ठेवायची, भरून ठेवायची. मुळात तर आता तुझ्याकडे जागाच नाही रे बाबा. ते काय ते डब्बे कलरफुल घेतले ते तर अजून तसंच पडले, कधी तुम्ही लावणार कधी काय करणार ते देवालाच ठाऊक. पण ठीक आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आहे ना करायच्या असतात. हे कॉमन बिझनेसचं एक सिस्टम आहे, ह्या सिस्टमनेच बिझनेस होतो. तुझं काय आहे, आलं की ऑर्डर आली की पळायचं नुसतं, हे आहे का ते आहे का, मग आता हेच बंद आहे आणि तेच बंद आहे. आणि तू रे तू बाहेर दुनियाभर भटकत असतोस आणि तिला काय फोन करून विचारते आता काय करू मी, आता हे बंद आहे ना, आता मी काय करू, नाही आहे आता काय करणार मग आता. अरे पागल औरत, त्याला माहिती असतं त्याने तुला फोन कशाला केला असता, त्यालाच काय विचारते आता काय करणार, काय माहिती देतो वा. हा बघा CNG petrol pump, तुम्ही इथे भरायला येऊ शकता CNG तुमच्या कारमध्ये. मला काही येड लागलं आहे एवढं लांब CNG भरायला यायला? काय आमच्याकडे काय पेट्रोल पंप नाही आहेत की आजूबाजूला CNG भरून मिळत नाही तिथे रत्नागिरीला CNG भरायला यायला? तुम्ही इथे कधी आलात तर भरायला या, इकडे आहे असं बोलावं झमुऱ्या. काय तुला ना वाक्यरचना पण नाही जमत. आणि इतका खॉफ आहे ना माझा झमुऱ्याला, इतका खॉफ आहे ना, मला वाटतं दिवस रात्र माझाच विचार करत असेल. स्पेशली असा शनिवार आला तर येतच असेल त्याच्या डोक्यात. जसं की आज त्याच्याकडे 1 मे होता बरोबर, तर काय म्हणतो की 1 मेच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. अरे फर्स्टच बरोबर होतं झमुऱ्या, बोलला होतास ना मग तेच बरोबर होतं, 1 मे. नाहीतर मग मला वाटलं चला तुला फर्स्ट नाही बोलायचं आहे, मग तू आता एक तरी म्हणशील 1 मेच्या, पण ते पण नाही म्हणाला. 1 मे. 1 मे काय असतं रे? 24. म्हणजे इमॅजिन तुम्ही झमुऱ्याकडे गेलाय आणि तो तुम्हाला विचारतोय,
तुमचं नाव काय आहे?
तुम्ही बोलायचं माझं नाव Gossipgirl.
Gossipgirl पूर्ण नाव सांग.
Gossipgirl जमोऱ्याची वाजवणारी. ओके ओके नाही, ओके नाही, कशाला माझं पूर्ण नाव विचारलं तुम्ही? आता माझ्या नावाने तुम्ही अभिषेक घालायचा, मला नाही माहिती, आता अभिषेक घाला माझ्या नावाने.
तुम्हाला काय आवडतं?
मला जीजीचे पॉडकास्ट आवडतात.
अरे जीजी नाही, आमच्या ब्लॉग मधलं काय आवडतं?
तुमच्या व्लॉगमधलं मला खाजखुजली आवडते. होय होय आवडतं. आणि तुझ्या हाताची कथकली आवडते. आणि जीजी त्याच्यावरती ते पॉईंट काढते ना, ते तर मला खूपच आवडतात. म्हणून मला हे सगळं आवडतं, सगळंच आवडतं मला तुमच्या व्लॉगमधलं.
वा, छान छान, खूपच छान, मस्त.
ते गेस्ट काय तर सांगते की ह्यांच्या मुलीला ना तुझ्या रोल असेल वगैरे तर सांगा. आणि ते गेस्ट पण ए दाखव त्यांना कसं करायचं, पुष्पा झुकेगा नाही साला. ते असले पॅरेंट्स म्हणजे ना समाजाला कलंक आहेत, कलंक. म्हणजे नुसतं आपल्या मुलांना कसं मुलांना दाखवून पैसे कमवायचे ना, त्याचं हे क्लासिक एक्झाम्पल आहे. आणि ह्या झमुऱ्याला काय सांगता, आणि हा झमुरा कसलं त्यांचं प्रमोशन करतोय की काय, त्यांना शाउटआउट देतोय की कोण असेल तर वगैरे सांगा. मी सांगू का, झमुऱ्याला रोल द्या कोणीतरी. तुम्ही बघितलं का मंडळी उजडा चमन पिक्चर? उजडा चमनचा पार्ट 2 काय सिक्वेल वगैरे येत असेल ना तर झमुऱ्याला रोल द्या. मी करते झमुऱ्यासाठी शाउटआउट. कोणी माझे पॉडकास्ट ऐकत असतील आणि कोणी उजडा चमनचा सिक्वेल करणार असेल तर आपल्याकडे एक कॅन्डिडेट आहे. काकू, तुम्ही दिवसेंदिवस जरा जास्तच धीट होत चाललाय. असं होतं जेव्हा घरात कोण विचारत नाही ना, तेव्हा मग बाहेरच्यांकडनं जेव्हा मिळतं ना, मग ते किती घ्यायचं आणि किती कुठे थांबायचं हे माणसाला समजत नाही. अरे तो माणूस लोटांगण घालत होता तुमच्यासमोर, तुम्ही त्याला बोलायचं अरे बाबा नको नको. तो झमुरा तरी बोलतो की अरे नको नको, राहू दे राहू दे, एवढं काय हे करून. पण काकू आपल्या एकदम भरभरून आशीर्वाद काय देत आहेत आणि काय काय नाटकं ती, नशीब त्याच्या गळ्यात नाही पडल्या. आणि काय हो गेस्ट, तुम्ही तुमच्या आईवडिलांना पण एवढाच मान सन्मान देता का हो? टॉकिंग टॉम काय वाटलं काय तुम्हाला? काय कुठली मोठी माता आहे का तिच्या पुढे लोटांगण घालायला, नतमस्तक व्हायला? पाया पडल्या वयाचा मान ठेवून म्हणजे थोडंसं असं हे केलं, आशीर्वाद घेतला, गोष्ट वेगळी आहे. काय आहे नसती नाटकं. खाली आहे.
खाली आहे. मंडळी, ओळखला का कसला आवाज होता? हां बरोबर, जमुरेच्या भाषेत खाली आहे. तेच होतं त्याचं डोकं, ते वाजवून बघत होती मी. खाली आहे, खाली म्हणजे रिकामी आहे, त्याच्या टाकीसारखं. हो त्याच्या म्हणजे ते पाण्याचे ड्रम ठेवलेत ना टाक्या, त्या टाक्या वाजवून दाखवत होता ना, कसं बघायचं कसं ओळखायचं, तर तेच मी करून दाखवलं तुम्हाला डेमो. काहीतरी भलतंच तुमचं, काय दुसरंच काहीतरी समजले पानसट लोक. भारीच हा तुमचं आजकाल मंडळी. मुद्दा म्हणजे ना शहाणपणा करू नको टायटल ठेवून ताई आली वगैरे, आम्हाला माहिती आहे. आणि ना आमच्या ते काय, आमचा तर आम्हाला तर काही फरकच पडत नाही, पण तुझे जे येडे चोंबडे अंदमंद भक्त आहेत ना, ज्यांना खूप मोठे हौस आहे, त्यांनाच कसा उल्लू बनवतो ते बघा जरा तुम्ही. आता डोळे उघडे, उघडा डोळे बघा नीट. मुद्दामून कसा क्लिकबेट ठेवतो ताई आली म्हणून. किती रे किती तू असं, तुला जरा पण एटिकेट्स नाही आहेत. लोकांना मोठा शिकवायला चाललं आहे कसं वागायचं, कसं करायचं, कसं आपल्या माणसांबरोबर वागायचं. स्वतः बघ आधी काय करतोस ते. ते रिक्षाचे पैसे पण दिले नाहीस, नुसता खिशात हात घालून उभा होता. आणि तुझा तो लाल डब्बा त्याला घेऊन का नाही गेलास मग घ्यायला? हां, तुझ्या पाहुण्यांना फुकटचं एक गोष्ट तुझ्या हाताने सुटत नाही. आणि म्हणे मी ना माझ्याकडे असते त्यांना आंबे दिले असते फुकट. अरे फुकट कसला देतोस तू? तुझं ना तुझं सगळं फुकट गेलंय ते बघ. सगळ्यांना आणि स्वतःसारखा समजतो. त्यांनी खाऊ आणलाय काहीतरी तर म्हणतो ह्यांनी ना स्वतःला खायला आणलं असेल पण काय खाल्लं नाही, उरलेलं इकडे घेऊन आले. स्वतःसारखं समजतो तू? किती रे किती माणसाने बोलताना थोडं भान ठेवायचं. तो केक आहे ना तिथे ठेवलायस ना, तो तोंडात भर आणि गबास. हातातनं सामान पण नाही घेतलंस तिच्या रे. शी, कसला तू पुरुषासारखा महापुरुष. तुझ्यापेक्षा तर ना मला ती झमुरी तरी कधी कधी बरी वाटते, काहीतरी सेन्सिबल तरी बोलते ती. जसे की त्या दिवशी बोलते आता ना लस्सी 20 रुपयाने महाग झाली. लस्सी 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 नाही हा, नाही तर परत माझे बाबा मंडळी मला ओरडतील, ताई लस्सी नाही ग, लस्सी असते त्याची. हां तेच ते लस्सी, ते लस्सी 20 रुपयाने महाग झाले म्हणतो. तर झमुरी बोलली की असं नाही रे, आता उन्हाळा आहे ना, गरमी आहे ना, तिला तरी अक्कल आहे. तुझी तर आहे ना, जाऊ दे आता बोलली असती. मला तर फक्त इतकंच दिसतंय की असं काहीतरी महागाई वाढली आहे वगैरे असं सांगून मग परत थाळीचे रेट्स वाढवायला परत हा मोकळा. ह्याचा काय भरोसा नाही, हा परत नवीन नियम पण घेऊन येईल. एकतर याला आजकाल काय मिळत नाही, हा बंद आहे तो बंद आहे. आता उद्या बोलेल माझा नवीन नियम आहे, तुम्हाला चिकन खायचं आहे ना तर चिकन तुम्ही स्वतः घेऊन या, आम्ही बनवून देऊ. तुम्हाला फिश खायचं आहे ना, फिश तुम्ही स्वतः घेऊन या, आम्ही बनवून येऊ. काय बाबा या लोकांचं काही भरोसा नाही, कुठली पण नियमावली कधी पण काहीही बनवू शकतो. मला आता काळजी वाटते फक्त आणि फक्त काकूंची. ताई आली आहे आणि ताईची पण काळजी वाटते. मागे ताईला इथे ठेवून पसार झाला होता. काकू आठवत आहे ना, काळजी घ्या. आईस्क्रीम, योगर्ट, दही, लस्सी या पदार्थांपासून लांब राहा. हीच ती वेळ, हाच तो क्षण.
<laughs> चला तर मग मंडळी, ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या आणि मस्त राहा, एकदम कडाक. Take care, happy weekend, bye bye, मसला.